नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. विविध विषयांवर खासदार श्रीकांत शिंदे यांची कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांबरोबर बैठक. 27 गावातील विविध मुख्य विषय, निराधार कर्मचाऱ्यांचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न इत्यादी बैठकीचे प्रमुख मुद्दे होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विविध घडामोडींमुळे कल्याण डोंबिवली
शहर केंद्रस्थानी असून चर्चेचा विषय ठरत असल्याचे आपण पाहिले. राजकीय घडामोडी, विविध समस्या, नागरिकांचे प्रश्न, मागण्या, रस्त्यांचे, डम्पिंग ग्राउंडचे, 27 गावातील नागरिकांचे म्हणणे, येऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुका, त्यावर प्रचंड उलथापालथ होणाऱ्या राजकीय घटना, येथील वाढणारी गुन्हेगारी इत्यादींमुळे प्रशासनावर होणारे आरोप, भ्रष्टाचार अशा विविध घटना या येथे मुख्य मानल्या जात आहेत. अशातच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त पियुष गोयल यांच्यासोबत बैठक घेत कार्यक्षेत्रातील विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी सांगितले ते म्हणाले, महापालिकेचे अनेक प्रश्नांवरती महापालिका आयुक्त यांच्यासोबत सविस्तर बैठक झाली. या बैठकीमध्ये आमचे जिल्हा प्रमुख तसेच आमदार राजेशजी मोरे आणि सर्वच पदाधिकारी प्रामुख्याने 27 गावांमधील विषय होते व त्यांचे नेतृत्व वझेसाहेब करत होते. कल्याण डोंबिवली महापालिकेत आज 27 गावातील कर्मचाऱ्यांचा महानगरपालिकेत समाविष्ट करण्याबाबत महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी बैठकीत विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात 27 गावातील ग्रामपंचायतींमधील 499 कर्मचाऱ्यांचा कल्याण डोंबिवली महापालिकेत समावेश करण्याचा निर्णय झाला होता. मात्र या कर्मचाऱ्यांची ज्या पदावर नियुक्ती झाली होती त्याच पदावर त्यांना महानगरपालिकेत रुजू करण्यात यावे अशी मागणी सातत्याने करण्यात येत होती. या मागणीबाबत शासनाकडे प्रस्ताव देखील पाठवण्यात आला होता. याला शासनाने मंजुरी दिली असून 27 गावातील सर्व कर्मचारी ज्या पदावर रुजू झाले होते त्याच पदावर त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार महापालिकेतही कार्यरत राहतील असा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. तर यातील 180 कर्मचाऱ्यांना नवरात्री दरम्यान याबाबतचे पत्र देखील देण्यात येईल असे बैठकीत स्पष्ट करण्यात आले. याचबरोबर यातील निरक्षर कर्मचाऱ्यांना मेडिकल व पोलीस व्हेरिफिकेशन देण्यात यावे. गावातील मयत व निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी व पेन्शन लागू करण्यात यावे. ज्या कर्मचाऱ्यांचे शिक्षण कमी असल्यास त्यांना निकष पूर्ण करण्यासाठी 3 वर्षाची मुदत दिली जावी याबाबत चर्चा करण्यात आली. कचोरे टेकडी येथील संत सावळाराम महाराजांच्या स्मारक उभारणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. स्मारक उभारणीसाठी निधीची उपलब्धता झाली असून लवकरच स्मारकाच्या उभारणीचे काम सुरू करण्याच्या सूचना यावेळी महापालिकेला दिल्या. 27 गावातील नागरिकांना भरावा लागणारा पाणी कराबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. याबाबत लवकरच आढावा बैठक आयोजित करून हा प्रश्न देखील मार्गी लावण्यात येईल असे सांगण्यात आले. अशा प्रकारे बैठकीमधील सविस्तर माहिती कल्याण लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे यांनी माध्यमांना दिली.
महानगरपालिकेच्या अनेक प्रश्नांवरती महानगरपालिका आयुक्त यांच्याबरोबर सविस्तर बैठक झाली. बैठकीमध्ये आमचे जिल्हाप्रमुख असेल, आमदार राजेशजी मोरे आहेत आणि सर्वच पदाधिकारी. खास करून 27 गावांमधले विषय होते. वझे साहेब त्याचं नेतृत्व करत होते. 27 गावातला मूळ 499 कर्मचाऱ्यांचा विषय, त्या कर्मचाऱ्यांना तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना समावेश करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्यानंतर त्यांचं व्हेरिफिकेशन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्यांना कुठल्या पदावरती पदस्थापना द्यायची याच्यावरती देखील त्यांच्यामध्ये कन्फ्युजन होतं. मागणी होती कर्मचाऱ्यांची की जेव्हा 2010मध्ये जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये जे लागले, ज्या पदावरती जे लागले त्याच पदावरती आत्ता देखील रुजू करून घेण्यात यावं महानगरपालिकेने. तर तशी मागणी देखील आम्ही महानगरपालिकेला केली आणि महानगरपालिकेने शासनाला केली. शासनाच्या UD विभागाशी पण मी बोललो आणि त्यांना तसा अर्ज दिला. आम्ही तशी विनंती केली आहे की ज्या पदांवरती ते रुजू झाले होते त्याच पदावरती आता रुजू व्हावे. ती मागणी देखील शासनाने जे आहे मान्य केलेली आहे. तर 499 कर्मचाऱ्यांना जे आहे जेव्हा 2010मध्ये ज्या पदावरती स्थापना झाली होती तेच पद त्याच पदावरती आज पुन्हा महानगरपालिकेमध्ये पण घेण्यात येईल असा निर्णय जो आहे तो आज या बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर 180 कर्मचाऱ्यांना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांचे सगळे कन्फर्मेशन लेटर जे आहेत हे जे आहे ते पत्र जे आहे ते त्यांना देण्यात येतील.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तो.